काहीतरी कारणामुळं माझ्या फॉर्मला अडथळा आला या. हसा, काय हसून घ्यायचं आहे ते घ्या. आता म्हणजे जी म्हणजे असे हे आहेत का नाही, ज्या ज्या ह्यांचं लोन मंजूर झाले ती लय खुश आहेत. असू दे, आता प्रत्येकालाच सरकार पैसे देणार आहे. मला चिकटीला काही निवडून काढलं नाही, होईल काहीतरी ॲडजस्ट आणि बघूया. त्याने भरपूर योजना दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये काय झालं काय नाही, कशाचा अडथळा आला. तर आता सगळीकडं ते सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, ते तर सगळ्यांना माहितीच आहे. पण ही लेडीज म्हणते माझं झालं बाया, ती लेडीज म्हणते माझं झालं बाया. होईल, प्रत्येकाचंच होईल, प्रत्येकासाठीच आहे ती. आणि बऱ्याच ह्यांना तसं झालं आहे की फॉर्म जरा असं म्हणजे रेंजमुळं किंवा इतर कारणामुळं थोडीशी अडचण येते. तर काय हरकत नाही, बघूया. पण त्यांना वाटायला आता आम्हाला रक्षाबंधनला पैसे येते ती, पैसे येते ती, हो की येते ती पैसे, प्रत्येकालाच येणार आहे ते. आता काही अख्ख्या ह्याच्यात महाराष्ट्रात काही लेडीज थोडे आहेत का, कितीतरी लेडीज आहेत, आहेत का नाही सांगा. तर आता त्यांना बरं वाटायला आता ज्याला येणार आहेत त्यांना पण असू द्या, आनंद असतो सगळ्यांनाच. पण किती उत्सुकता किती लागली या. मी आज गेलेली तिथं अंगणवाडीत, झालंय बघू आता पुन्हा अजून रेंज दिली त्याने, सर्व्हरचा थोडंसं हे झालं या, पण आता त्याने असं नंबरप्रमाणे घेतलं या. आज किती तारीख आहे तुम्हाला सांगू का? आज आहे बुधवार, 14 तारीख आहे बघा, 14/8 ऑगस्ट अशी तारीख आहे. ऑगस्टच आहे, ऑगस्टच आहे, ऑगस्टच आहे, 14/8 ऑगस्ट अशी तारीख आहे. तर 17 तारखेला पैसे जमा होणार आहेत म्हणून भरपूर लेडीज लागले ते नटायला. असू दे, येतील आम्हाला बी, होईल काहीतरी होईल. आहेत मोबाईलमध्ये त्याचं भरपूर ॲप आहेत. मला असं दीदीमुळं बांधल्यासारखं झालं आहे हो. दीदी आहे ना, ती छोटी दीदी असल्यामुळं मला असं म्हणजे फिरायचा अडथळा आला आहे. कागदपत्र म्हणजे शाळा सोडलेल्याचा तर दाखला आहेच माझ्याकडं, पण ते विषय कसा झाला आहे, शाळा सोडलेल्याचा दाखला माझा जवळजवळ 15 वर्षापूर्वीचा आहे माझ्याकडं. ते मी नॅमिनेशन करून ठेवलं होतं आणि ती म्हणते की असा कसा काय हे दाखला आहे, तर माझं ती शाळा सोडलेल्याचा दाखला नाही, जन्माचा दाखला आहे. हां, जन्माचा दाखला आहे, शाळेमधूनच आणलेला आहे, पण ती जन्माचा दाखला आहे. तरी पण म्हणले बघू पुढं जर घेत असले मशीन तर काय हरकतच नाही. सबमिट होतं आहे ना पुढं जाऊन. ती काय झालं माहीत आहे का, मी का मागं राहिली फॉर्म भरायचा? माझ्या नावावर होती इंडिका गाडी. आता सांगते तुम्हाला, माझ्या नावावर इंडिका गाडी असल्यामुळं सर्वरचा तर सगळीकडेच प्रॉब्लेम आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. मग माझ्या नावावरनं त्यांच्या नावावर गाडी करायची असल्यामुळं त्याच्यात मला वाटतं या चांगला महिनाभर त्याच्यात गेलाच. एक महिन्याला 5-6 दिवस कमी असतील किंवा एक महिना गेलाच त्याच्यात. ते सर्वरचा प्रॉब्लेम असल्यामुळे ते ऑनलाईन बी दाखवना ना, गाडी त्यांच्या नावावर झाली का ना झाली ते काय दाखवना. मग हे सर्वरचा जरा प्रॉब्लेम थोडासा सॉल्व झाल्यावर, गाडी त्यांच्या नावावर दाखवायला लागल्यावर मग मी ती कागदपत्र मी तिथं नेऊन अशी मॅडमकडे दिली, अंगणवाडीतल्या मॅडमकडं. तर ते म्हणलेत आता नियमाप्रमाणे मी घेईन नंबरप्रमाणे. ठीक आहे म्हटलं, चालतं आहे. तर OTPचं थोडंसं टेन्शन होतं, मोबाईलवर OTP पडत होता, तर त्याचा बी प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. OTPची काय आता गरज नाही, कारण का माझं आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक नव्हता. आहे पण ती दुसरा आहे, त्याने वापरते ते आहे. आणि त्यांना OTP सांगायचं म्हणजे थोडंसं आता तुम्ही समजून घ्या, त्यांना म्हणजे असं हे होत नाही. तर ते बी प्रॉब्लेम आता सॉल्व झाला आहे. टिक्का लावला आहे मी छान असा गंधाचा आहे. बसली दीदी गेली तिकडं म्हणून शांत बसली जरा, म्हटलं आता गेली तर जाऊ द्या. रेसिपीचा काय आता आपला आज व्हिडिओच नाही, असाच बनवलाय बसून. म्हणलं बसली तर बनवावं थोडासा. तर चला सगळ्यांना बाय बाय.